तिवसा तालुक्यातील भारवाडी नजीक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील लालाजी बार समोरील I R बीच्या विश्रांतीगृहात गुजरातमधील तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना वीस वीस फेब्रुवारी रोजी उघडकीस आली. विमल अग्रावत, वय अंदाजे पंचवीस वर्ष, राहणार राजकोट, गुजरात असे मृतक युवकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिवसा तालुक्यात नवी भारवाडी येथील रहिवासी ज्ञानराव रामजी ठाकरे, वय साठ, हे महामार्गावर उभ्या राहणाऱ्या ट्रक चालकासाठी असलेले विश्रांतीगृहात चौकीदार म्हणून कार्यरत आहे. वीस फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजताच्या सुमारास ठाकरे कर्तव्यावर असताना एका भगव्या ऑरेंज रंगाच्या दुचाकीवरून दोन अनोळखी व्यक्ती तेथे आल्या. आम्हाला इथे झोपायचे आहे असे सांगून ते तेथे थांबले. सकाळी सात वाजताच्या सुमारास ठाकरे यांना जाग आली असता त्या दोन व्यक्तीपैकी एक जण झोपलेला होता तर दुसरा बाजूला बसून होता. त्यानंतर ठाकरे हे नित्यकर्मासाठी घरी निघाले होते आणि साडेसात वाजताच्या सुमारास पुन्हा घटनास्थळी परतले. त्यावेळी त्यांना तेथे रक्ताच्या थारोळ्यात एका तरुणाचा मृतदेह पडलेला दिसला. सोबत असलेला दुसरा युवक मात्र तेथून पसार झाला होता. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून पंचनामा केला. मृतदेहाजवळ एक चाकू मिळून आला असून मृतकाच्या बॅगेतील मोबाईल आणि आधार कार्ड वरून त्याची ओळख पटवण्यात आली. या प्रकरणी तिवसा पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपीच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे एल सी बी तीन पथके आणि तिवसा पोलीस स्टेशनचे एक पथक रवाना करण्यात आले असून लवकर आरोपीला अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते.